नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज नांदेड कामठा बाजार दिनांक 14 सप्टेंबर वार रविवार रोजी आपणास घेऊन आलो आहे दुधारू म्हशीच्या दावणीला. मामा, हे किती दिवसाची कच्ची आहे?
हे महिना ती 1.5 महिन्याची कच्ची आहे.
1.5 महिना कच्ची आहे, 8.5 महिन्याची लागलेली म्हैस आहे. काय किंमत ठेवली मग?
त्याची किंमत 70,000 देऊन टाकू.
70,000ला देऊन टाकायची म्हणाले. 8.5 महिन्याची जापर क्रॉस आहे, बघून घ्या मित्रांनो. ही
ही 1.5 लाखाला देऊन टाकू.
हे 1.5 लाखाला द्यायची म्हणाले. ते हे जापरमध्ये आहे ना? किती दिवस राहिले तिचे?
8 दिवस घेते, 8 दिवस.
8 दिवस घेते म्हणाले, तर ते 1.5 लाख रुपये किंमत सांगायली, तर बघून घ्या. मग मामा तिला आणा इकडे. मुरा आहे काय?
ही देऊन टाकू, ही देऊन टाकू 40.
ये मुरा.
मोरा आहे.
केवढ्याला दिली मामा ही?
1.40 देऊन टाकू.
1.40ला. तुम्ही घेतली?
1,40,000 रुपयाला. हा, आम्ही सिडकोचे.
कुठले तुम्ही? शिडकोच्यात. बरं बरं. आता किती दिवस राहिले तिचे?
8 दिवस राहिले.
8 दिवस राहिलेली म्हैस 1,40,000ला विकली मामाच्या दावणीची. मामा हिचे काय सांगायला?
तिथे सांगायला 1.40.
1,40,000 सांगायला. किती दिवस राहिले?
8 दिवस राहिले.
8 दिवस राहिलेत म्हणाले. 1,40,000 रुपये सांगायलेत. बघून घ्या मित्रांनो. हे दोन राहिल्यात ना इकडे?
हा, ते दोन राहिले.
बर. मामा या मुराचे काय सांगायला?
तिथे सांगायला 2 लाख रुपये.
हा, 2 लाख रुपये.
2 लाख.
एवढ्याला किमती सांगू नका हो, गिराईक कसे येईल?
2 महिने झालं म्हणजे म्हैस नेलं, पैसे.
तिथे 1.60 सांगू, देऊन टाकू.
1,60,000 सांगायलेत. बघून घ्या मित्रांनो. काय किती दिवस राहिले तिचे?
8 दिवस राहिले, 8 दिवस.
8-10 दिवस राहिलेत. तुम्ही किमती रास सांगल्या की तुम्हाला गिराईक फोन करून येते बघा.
1.60 सांगायचे, मग स्वतः इथं आल्यावर देऊन टाकू.
हा, बस 1.60 सांगालेत, अजून कमी रमी करून देऊ टाकूत म्हणाले. मामा हिचं सांगा.
ही दिली लाख रुपयाला.
लाख रुपयाला इकली. चला तुमचं नाव सांगा.
फहीम भाई बसमत.
खयूम भाई वसमतकर राहते. याची तुमची दावण कुठं कुठं राहते?
बसमतला नांदेडला.
वसमत आणि नांदेड दोन्ही ठिकाणी राहते. एरवी मग 12 महिने घरून म्हशी आणि 12 महिने दुधाळ म्हशीची दावण आहे तुमची.
हो, घरून.
हा, तपासूनच्या नाहीत, दुधाळ म्हशीची दावण.
12 महिने. नाही नाही नाही.
काय काय गॅरंटी देता मामा?
5 लिटरची.
नाही नाही, म्हणजे म्हैस दिल्यावर गॅरंटी कशा कशाची राहते?
5 लिटरची अंग पडका थान मुक्का.
हा, थानाची, सडाची आणि अंगाची गॅरंटी. बरं, भरोश्याच्या गिरायकाला उधार सुद्धा देणार.
हा, बिलकुल बिलकुल.
मोबाईल नंबर सांगा.
9881 22 47 85 85.
9881 22 47 85. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमवून देता.
जमतं जमून देईल.
बघून घ्या मित्रांनो, पाठीमागून म्हशी याच्या दावणीच्या ऑर्डर क्वालिटी वगैरे
आणि याची घ्या. हे 2 महिने झाले मग पैसे देना गेले. देईल की हो.
देऊन घ्या. आता तुमचं भांडण कुठून नेवा आमच्या चॅनलवर?
हा? नाही तर का.
आमच्या मिटन ते तुम्ही बरोबर एका जागी बसून भांडणं करून घेता का? होय, बघून घ्या मित्रांनो ऑर्डर क्वालिटी वगैरे ह्याची म्हशीची. ही 8.5 महिन्याची लागलेली मित्रांनो 70,000ला देऊन टाकूत म्हणाले. बघून घ्या, कोणी घेणार असेल तर. पाठीमागून शेपूट गोंडा वगैरे पांढरा आहे.
माधवन मिश्री पिंपळगावचे. नाव काय तुमचं? हा,
शंकर धुतराम पुयड.
शंकर पुयड यांची दावण आहे मित्रांनो, एकदम मोठ्या जापरात. कुठली आहे खरेदी? गुजरातची. कोणतं हे जंगल? हा,
रामा रामा इधर.
किती चार हात है? कौन से जंगल के जानवर? हाँ, उपलेटा. कहाँ पे है?
जूनागढ़. जूनागढ़ से 200 किलोमीटर आगे.
जुनागढ़, गुजरात.
200, हाँ, गुजरात से.
गुजरातच्या जंगलच्या म्हशी आहेत मित्रांनो, बघून घ्या. किती किती दिवस राहिले त्याचे? म्हशीची माहिती द्या ना इकडे एक पुढे. तुम्हाला माहित आहे का सगळं? हे किती दिवस राहिले तिचे?
4 दिवस राहिले.
4 दिवस. काय रेट आहे हिचा? 2,20,000. किमती जास्त व्हायला आहेत दादा. समोर या की असं तुम्ही या चॅनलमध्ये होय. किमती जरा मापक सांगा, गिराईक येते. तुमच्या शेडवर येऊन गिराईक नेतात, जनावर चांगले आहेत. हा, कमी रमी करणार नाही. किंमतही मापक सांगितले म्हणजे येते गिराईक.
भैया गिराक आए बात कम ज्यादा करके दे देते हैं.
बस बस बस. हिचे काय सांगायला भैया? 1,60,000 सांगायला. किती दिवस राहिले तिचे? इलेले आहे. काय कशाला आहे? आले आहे. बघून घ्या मित्रांनो, 1,60,000 सांगायले. किती आहे कच्चं दूध हिला?
तिला 5 लिटर आहे.
5 लिटर. हिचे काय सांगितले रेट?
गाभण आहे.
का पण किती दिवस राहिले?
आता एक 8 दिवस येत नाही ती.
8 दिवस. काय रेट सांगितलं हिचा?
140.
1,40,000. हिला उठवा.
ते नाही आता ते बस त्या उठू नको राहते.
उठू द्या, उठू द्या.
त्याच्या पुंगीसाठी काय नाही.
हिचं काय सांगितलं मग? 2 लाख रुपये किंमत सांगायला. बघून घ्या मित्रांनो. मामा, चॅनलवरून तुमच्या म्हशी किती इकल्या?
आपल्या तीन इकल्या.
बघून घ्या मित्रांनो, 2 लाख रुपये किंमत सांगायला. एकदम मोठ्या मापात म्हैस आहे आणि एकदम आजच्या बाजारचं विशेष आकर्षण आहे. म्हणालो की म्हणालो म्हणालो, आजच्या बाजारचं विशेष आकर्षण असलेली म्हैस आहे. हिचे 5-6 दिवस शिल्लक असून नाही इथे वाटाले मामा, लई गाळाली चिकन. हा, 1-2 दिवसात खाली होणारी म्हैस आहे मित्रांनो. 1,60,000 म्हणल्या काय देणार जमून? हा, गिरायक आलं तर बघून घ्या. याच्याकडे सगळ्या चांगल्या क्वालिटीच्या म्हशी आहेत.
स्टॉप करून इकडे या.
हा, या की. कोण मोबाईल नंबर कोण देणार आहे?
चलो गाडी लगाया.
सांगा मोबाईल नंबर.
88 88.
88 88.
15 38 83.
15 38.
83.
चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर कमी रमी करून देणार.
स्टॉप करा इकडे आता.
घ्या मित्रांनो, वसमतकर विलासरावच्या दावणीला आल्या. हे किती दिवसाचे आहे कच्ची?
8 दिवस.
8 दिवस राहिलेत म्हणाले. तर काय रेट सांगितला तिचा?
तिचे 1.10.
1,10,000 सांगाल्या. 8 दिवसाचीला?
8 दिवस.
बर बर. किती व्यान आहे?
तिसरं वेत आहे. 8 दिवस राहिले ती 1,10,000 माफक किंमत सांगायला ती एकदम. बघून घ्या मित्रांनो म्हैस. किमतीत कमी रमी करून देऊत म्हणाले तर. बघून घ्या मित्रांनो. 8 दिवस शिल्लक असलेल्या म्हशीची 1,10,000 सांगायला. हा, तिला 5 लिटर दूध आहे. हिचं काय सांगायला?
6 दिवस झाली.
हा, 1,10,000 रुपये किंमत सांगायला.
1.10.
बघू द्या, 6 दिवस झालेत म्हणून खाली होऊन.
दूध काढलं तिचं.
कासाला वगार आहे, दूध पिळलेली आहे कासा हिचा. बघून घ्या मित्रांनो. हिचं काय सांगितलं विलासराव?
हिची 1.5.
1,05,000 सांगायले. तर म्हैसांमध्ये आहे का?
कालेली हा.
बरं बरं. हिचा काय कासाला वगार आहे, बघून घ्या मित्रांनो. हिचे काय सांगितले जाफराचे?
हा, या जाफराचे 95.
जाफराचे काय सांगितले? हा, 95,000 सांगायले. किती दिवस राहिले?
8 दिवस.
8 दिवस राहिले. बघून घ्या मित्रांनो, 95,000 सांगायले म्हशीचे जाफराचे.
हे मुर्रा आहे.
हिचे काय सांगितले?
हे 2-4 दिवस घेते.
हा हा, 75,000 सांगायले.
हिचे 75.
बघून घ्या, 4 दिवसात खाली होणारी म्हैस आहे. आणि हिचे
तिचे 90.
90. किती दिवस झाले?
4 दूध आहे.
हा, 15 दिवस झाले इलेली आहे.
15 दिवस झाले.
90,000 रुपये सांगायलेत. बघून घ्या मित्रांनो, पाठीमागून म्हशी. हिचे 75,000 सांगायलेत मुराचे. मामा घेता येईल? घेता येईल? 75 सांगायले. बघून घ्या मित्रांनो. सोड बरं जरा.
हिला सोड बघ.
मोबाईल नंबर सांगा.
9822 924184.
9822 924184. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता.
हो, जमून देतो ना.
बरं बरं, चालते, ठीक आहे. या मित्रांनो, इथं दोन मुरा म्हशी आहेत. दाजी, हिचे काय सांगितले इकडीचे?
1,40,000.
किती दिवस राहिलेत?
8 दिवस राहिले.
8 दिवस राहिले. 1,40,000 सांगायले. भैया इकडे होय.
प्युअर मुराव आहे.
प्युअर मुरा आहे, हरियाणा.
हा,
बरं, कुठली खरेदी होय?
घोडेगावची.
घोडेगावची खरेदी होय म्हणाले. हिचे काय सांगितले?
ती 1.20.
कधी खाली झाली?
गुरुवारी झाली.
गुरुवारी खाली झाली. किती झाली कच्चं?
5-5 झाली.
5-5 लिटर झाली. काय किंमत सांगितली?
ती 1.30.
1,20,000 म्हणल्या किंवा 1,20,000 रुपये म्हणाले.
नाही बरं, 20 20 20 सांगायचे होतं, 20ला द्यायचे.
बघून. बरं बरं, बघून घ्या पाठी मागून म्हशी.
5-5 दूध चालू आहे तिला.
मुरामध्ये हात दोन्ही म्हशी मित्रांनो, बघून घ्या. दाजी, मोबाईल नंबर सांगा.
87 66 0 97 0 80.
87 66 0 97 0 80. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देता.
हा, कमी रमी होते, काही अडचण नाही.
ठीक आहे, ठीक. सोडा बरं दाजीला आता.
नाही सांगेल झाले हो.
तिकडी वडा की दूर.
सोड्याला कळाली कसं.
ही इकडे इकडे तोंड करा तिचं, हा ना इकडे.